नाही, बुद्धी असून चालत नाही, त्यास मरा भरवता. ओळखलं का? मी आज सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोसिने असे पेटल्याची मी कन्या. अवघ्या 9 वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायलाही लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं ना, तो साधा सुद्धा नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतिक सूर्यच आहे. त्या काळी बायांना उंबरा लांडायची पद्धत नव्हती. बायांच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं, घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च या शब्दातला भेद होता. पण या सर्वांना एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा आज एकच गौरव असतो, शिक्षणाचा आज एकच गौरव असतो, तो ज्योतिरावांच्या मनात होता. पण एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना फराह नावाच्या ब्रिटिश मॅडम त्याला म्हणलं, "मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated man फार होता, एज्युकेटेड, पण तुम्ही माणसं, तुम्हाला तर घराच्या बाहेरच पडत नाही. So bad, so bad, Mister Phule." झालं, ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, "सावित्री, आजपासून मी आता शिकवणार." झाला, सुरू झाला माझा अभ्यास. काना, मात्रा, वेलांटी, आकार, उकार, बे बे, बेदोन चार, बेत्रिक सहा, हा सगळा माझा अभ्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुधारायला शिकले. आणि अशानेच एक जण होय शनिवारी पुण्यातील भिडेवाडीत मी पहिली शाळा सुरू केली. मी पहिली शिक्षिका, पहिली मुख्याध्यापक सुद्धा. सोपट असं जगला काम तर नाम होईल, जर वाघासारखा जगला तर नाम होईल. पण धर्माचा मात्र, समाजाचा मात्र धर्म उडाला, धर्म उडाला म्हणून कुठे कशी होती? हो, एखाद्या धर्म समान माणसाला शिक्षण घेतले का तो धर्म उडतो? इतका मतलब असू शकतो का धर्म? हो, धर्मासाठी माणूस असतो का माणसासाठी धर्म? हो, शाळेत जाताना चिखल फेकणं सुरू केलं. थुकलं तरी सहन केले, शेण फेकलं तरी सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अंत करायचा आणि एक धोतीकर माझ्या समोर येऊन बस, "अगं टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरीबाळांना शिकवणं बंद कर. आता तुझी आबरू खाली का शिक्षण?" कदाचित त्याला माहित नसेल की आपण सुद्धा ज्योतिराव फुल्यांच्या पत्नी आहोत. अशी घेतलेल्या सांगून दिली. पुन्हा आवलं, आज आलाय थोबाड फुटलाय, पुन्हा जर आलास ना तुझ्या रक्ताने जमीन रंगेल. धन्यवाद.
15 August. At first, I wish you all a very happy Independence Day. This year we are celebrating 77 Independence Day. Independence Day is a national festival of our country. On 15 August 1947, India became independent from British rule. Our great freedom fighter and love my country very much. Jai Hind, Jai Maharashtra.
महिना म्हणजे लाल बहादूर शास्त्री एक माझ्या आवडते नेते. त्यांचा जन्म एक गरीब कुटुंब झाले होते. खूप शिकले. देशात स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले होते. देशाचे पंतप्रधान झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदित्य मनोज शिंदे.
जमलोय. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश स्वतंत्र झाला म्हणून अनेक नेत्यांनी बलिदान दिले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते आणि त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळणारच अशी जबरदस्त घोषणा दिली. टिळक हे जहालमतवादी होते. त्यांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले. त्यांच्या मांडल्या तुरुंगात कारावास भोगत असताना गीता रहस्य हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला. समाजातील लोकांना एकत्र यावे म्हणून त्यांनी शिवजयंती व गणेशोत्सव हे सण सुरू केले. ब्रिटिश सरकारच्या अन्यायाचे भारतीय जनतेसमोर वाचले पाढे. न्याय मिळवण्यासाठी लोकमान्य टिळकांनी न्याय सरकाराशी दिले लढे. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते, म्हणून तर लोकमान्य टिळकांच्या चरणावर माझी मान सदैव सदैव झुकते. पण दुर्दैवाने 1 ऑगस्ट 1920 रोजी या थोर नेत्याने अखेरचा श्वास घेतला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समर्थ दत्तात्रय गांगुणे, इयत्ता सहावी. "तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजाद दूंगा" अशी जबरदस्त घोषणा देऊन संपूर्ण जगाचे लक्ष वेधून घेणारे भारत मातेचे थोर सुपुत्र म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस. सर्वांना माझा नमस्कार. आज मी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी बोलणार आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म 23 जानेवारी 1896 रोजी ओरिसा प्रांतातील कटक या शहरात झाला. त्यांनी आपले शिक्षण कोलकाता येथे पूर्ण केले. पुढील उच्च शिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले व ते इंग्लंडला जाऊन ICS झाले. इंग्रजांच्या पुतकाऱ्या नोकरीत त्यांचे मन रमले नाही. ते मायदेशी आले. गांधीजींच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी स्वातंत्र्यासाठी अनेक चळवळीत भाग घेतला. नेताजींनी काँग्रेसबरोबर अनेक चळवळीत भाग घेतला. नेताजीवर अनेक क्रांतिकारी विचारांचा प्रभाव होता. त्यांनी जनतेसमोर केलेली भाषणे म्हणजे पेटत्या मशाली होत्या. त्यांनी आझाद हिंद सेना स्थापन केली. "जय हिंद, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझाद दूंगा" अशी घोषणा देऊन भारतीयांना इंग्रजांच्या विरुद्ध लढ्यात प्रेरित केले. 18 ऑगस्ट 1945 रोजी नेताजींचा विमान प्रवास करत असताना विमान अपघात झाला. त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता आपले संपूर्ण आयुष्य देशसेवेसाठी समर्पित केले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सहावी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घुमनदेव. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरु आणि इथे जमलेल्या माझ्या प्रिय बालमित्रांनो, मी तुम्हाला काही दोन शब्द सांगते, शांत चित्ताने ऐकून अशी माझी नम्र विनंती. नेताजी सुभाषचंद्र बोस हे एक देशभक्त व स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी ओरिसा येथील कटक या शहरात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ व आईचे नाव प्रभाती देवी असे होते.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी कोलकाता येथे आपले शिक्षण पूर्ण केले व उच्च शिक्षणासाठी ते इंग्लंडला गेले. तेथे ते भारतीय नागरिक सेवा परीक्षेत उत्तीर्ण आले. त्यांनी इंग्लंडची नोकरी स्वीकारली, परंतु त्या इंग्रजांचा क्रूर व वाईट वागणुकीमुळे त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला. ते मायदेशी परत आले. जय हिंद, जय जय हिंद, जय भारत.